डॉली, मी तुला एक विचारू का?
हा. हा.
मला सांग, परवा आपण वाडीला गेलतो का नाही?
हा.
मग आपण इष्टीमध्ये बसलो होतो बघ.
Yes yes yes.
तर इष्टीमध्ये आहे का नाही, पुरुषाला फुल तिकीट आणि बायकांना अर्ध तिकीट.
हा. येस.
मग मला सांग, पुरुषांना फुल तिकीट आणि बायकांना अर्ध तिकीट म्हणल्यावर चुकीचं आहे की नाही? पुरुषांनी काय केलं म्हणून सांग बरं, त्यांना फुल तिकीट आणि बायकांना अर्ध तिकीट.
अरे तुला कळत कसं नाही?
मला कळत नाही, म्हणजे काय म्हणायचं तुला?
अरे बायकांना अर्ध डोकं असते म्हणून बायकांना अर्ध तिकीट आणि पुरुषांना फुल डोकं असते म्हणून पुरुषांना फुल तिकीट.
हां, म्हणजे पुरुषांना पूर्ण डोकं असतंय आणि बायकांना अर्ध डोकं असतंय.
येस yes yes yes.
हे भारी आहे की नाही? हे माझ्या लक्षातच आलं नाही. अरे वा वा वा, छान छान. म्हणजे काय का असेल ना, एवढ्या बद्दल जर विचार केला ह्या इष्टीतल्या प्रवासात, तर पुरुषांना फुल डोकं आहे हे पण अभिमानास्पद आहे, आहे की नाही?
हा, कळलं का आता?
हां, म्हणजे बायका अर्ध डोकं असतात हे कबूल केले सरकारनं पण.
येस.
वा वा, छान आहे ना. मला सांगितलं, मला आता कळालं की पुरुषांना एवढं डिमांड असतंय.
मग
अरे वा वा, चालतं. फुल तिकीट तर फुल तिकीट, आपण फुल तिकीट काढूया. खरं बायकांना अर्ध तिकीट म्हणजे आता तर त्यांना कळलं पाहिजे की त्यांना डोकं अर्ध आहे.
वा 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 वा, लवकर तुला कळालं.
अच्छा, नाही मला कळलं नाही, पण तू मला सांगितलं, thank you. हां हां, पुढच्या वेळी असंच काहीतरी मला अडचण आली
ओके. हा.
आणि मी तुझ्याकडे आलो तर मला सांगत जा अशा माहिती.
येस येस. ओके.
ओके, तर मित्रांनो, हा आमचा डॉली. हां डॉली, मित्रांनो आहे का?
हाय.
आहे. तर ह्याचा हा व्हिडिओ आणि हे जे त्यांनी हाफ तिकीट आणि फुल तिकीटचं सोल्युशन दिलं आहे, हे जर तुम्हाला आवडलं असेल तर ह्याच्या व्हिडिओला लाईक करा, हा का, आणि कमेंट करा.
हा हा. ओके. कमेंट करा,
हां, आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
वा वा वा, छान छान. Thank you very much.
Thank you, bye.
बंद कर.